ही मस्तानी नावाची स्त्री बाजीरावांच्या आयुष्यात कधी आली आणि तिचं एवढं काय महत्त्व होतं किंवा तिचं काय सौंदर्य आणि तिच्या बाबतीतला काय इतिहास आहे, आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती ऐतिहासिक पुराव्यानुसार जाणून घेणार आहोत. मित्रांनो, बाजीरावाच्या सोबतच मस्तानीचं एका श्वासात नाव जोडलं जातं आणि आजकालच्या चित्रपटाच्या माध्यमातून आणि काल परवा चाललेल्या चित्रपटाच्या माध्यमातून जे प्रेमाचे चाळे बाजीरावांचे मस्तानीचे दावले गेले, हे अतिशय चुकीच्या पद्धतीने इतिहास मांडण्यात आला. वयाच्या विसाव्या वर्षी पेशवेपदाची पदं हातात घेतल्यानंतर अटके पार झेंडे लावणारा बाजीराव आपण सहज विसरून जातो मस्तानीचं नाव तोंडात आलं की. अशी ही मस्तानी बाजीरावांना भेटली तरी कधी असेल? तर ही मस्तानी बाजीरावांना भेटल्याचा उल्लेख इतिहासात सापडतो सतराशे एकोणतीस साली. आता बाजीरावांना मस्तानी भेटले हिला वेगवेगळे संदर्भ देण्यात येतात आणि याचा खरा उल्लेख येतो तो पेशवेकालीन शकावलीमध्ये, जी बाजीरावांच्या नंतर शंभर वर्षांनी लिहिली गेली. ही सगळ्यात महत्त्वाची माहिती मी सुरुवातीलाच सांगतो. त्यामुळं या पेशवे शकावलीत कितीसं तथ्य असू शकतं हे तुम्ही तुमच्या बौद्धिक तर्काच्या आधारे लावू शकता. हा बाजीराव म्हणजे वयाच्या विसाव्या वर्षी आपल्या वडिलांनंतर म्हणजे बाळाजी विश्वनाथांनंतर पेशवेपदाचे सूत्रे हातात घेऊन शाहू महाराजांच्या आशीर्वादाने हा पुण्याच्या गादीवरती बसला. संपूर्ण मराठा साम्राज्याचा सेनापती तो बनला. त्याच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी अनेक लढाया जिंकल्या. एवढंच नाही तर दिल्लीही काबीज करून अटके पार झेंडे मराठ्यांचे या बाजीरावाच्याच नेतृत्वात लावले गेले. कोणतंही युद्ध कधीही न हारलेला हा बाजीराव प्रेमाच्या युद्धात मात्र नेहमीच अपयशी राहिला. तर तो नक्की काय इतिहास आहे ते आपण संपूर्ण आज जाणून घेणार आहोत. तर आपण बाजीरावांच्या आयुष्यात मस्तानी केव्हा आली त्याचा काही आढावा घेऊया. बादशाही सरदार शहाजहान खान याच्या पदराने मस्तानी नावाची एक kalavantin नाचणारी स्त्री होती. चिमाजी आप्पा यांनी घातलेल्या छापात ती त्यांच्या हाती लागली आणि आश्रय द्या अन्यथा मी स्वतःचा जीव देते असं ज्यावेळेस त्या मस्तानी नावाच्या कलावंतीने सांगितलं त्यावेळेस चिमाजी आप्पांनी तिला जीवदान दिलं आणि त्याच वेळेस बाजीरावांची नजर तिच्यावरती पडला असं मानलं जातं आणि त्यानंतरच बाजीराव तिच्या प्रेमात पडतात असा एक ऐतिहासिक पुरावा सापडतो. पण याला फारसं तथ्य सापडत नाही, कारण हा संपूर्ण उल्लेख जो येतो तो येतो पेशवे बकरीमध्ये, जी पेशवे बकर बाजीरावांच्या मृत्यूनंतर शंभर वर्षांनी लिहिण्यात आली. या मस्तानीचा उल्लेख पेशवे बकरीत असाही करण्यात आलाय की ज्यावेळेस ही मस्तानी पान खायची त्यावेळेस तिने गिळलेलं पान तिच्या घशातून खाली जाताना तो लाल जो धुसरपणा आहे तो तिच्या गळ्याच्या वरून दिसायचा. एवढी ती रूपवान, एवढी गोरी आणि एवढी सुंदर दिसायला होती असं काही वर्णन या बकरीमध्ये या मस्तानीबाबतचं केलेलं दिसतं. आता याला खरा काय आधार तो मानता येणार नाही, ही केवळ ऐकीव स्वरूपाची माहिती आहे आणि त्यानंतरच ते पेशवे बकरीत लिहिण्यात आले असाही संदर्भ काही ठिकाणी सापडतो. यात पेशवाईच्या लढाईचाही कालपट काहीसा मागं पुढं झालेला दिसतो. कोणत्या या पेशवे बकरीत.
या पेशवे बकरीच्या आधारे एका कलावंतिनीच्या प्रेमात बाजीरावांना त्यांचं पराक्रम लपवण्यासाठी पाडलं गेलं. त्याचबरोबर त्यांच्या बाबतीत अजून एक कथा सापडते, ती म्हणते निजामशहाच्या बाबतीत. निजामशहाने स्वतःची लेक आपल्या बायकोच्या सांगण्यावरून बाजीरावांना तिच्याशी विवाह करून दिला, असाही एक उल्लेख सापडतो. त्यानंतर त्यांना दोन पुत्रही झाली, ते वाचले नाहीत. त्यानंतर त्यांना एक पुत्र झाला, त्याचंच नाव पुढे शमशेर बहादूर ठेवण्यात आलं. त्यानंतर तिसरी नोंद मस्तानीच्या बाबतीत सापडते, ती म्हणजे बुंदेलखंडाची. आता काहीशी या बुंदेलखंडाच्या बाबतीतल्या जो पुरावा आहे त्याला तथ्य मानता येतं. त्यावेळेस सातारचे जनरल असलेले ब्रिज यांनी काही कागदपत्रांच्या आधारे ही पेशवाईची पूर्ण वंशावळ लिहून काढली होती आणि ते बुंदेलाचे इतिहासकार कॅप्टन बॉक्सन यांना पाठवले होती. कॅप्टन फॉक्सन यांनी बुंदेलांचा जो इतिहास लिहिला आहे त्यामध्ये ब्रिज यांनी दिलेल्या वंशावळीच्या आधारे मस्तानीचा जन्म हा बुंदेलमध्ये झाल्याचा उल्लेख सापडतो. तर अठराशे एकवीस सालच्या या बकरीतली एक नोंद अशी आहे की बुंदेलचे राजे यांनी बाजीराव पेशवे या सामोरे जाऊन आपल्या स्थळास घेऊन आले. म्हणजे बाजीराव पेशवे ज्यावेळेस बुंदेलखंडात आले त्यावेळेस त्यांना भेटण्यासाठी छत्रसाल राजे समोर स्वतः गेले आणि त्यांना आपल्या राहत्या घरी घेऊन आले. त्यांचा बहुत सन्मान केला, त्यांच्यापैकी राज्य दिले. आपण kalavantin राखली होती, तिची कन्या एक बहुत चांगली, ती रावसाहेबास पेशवे रावसाहेब पेशवे यास देऊन पाच लाख रुपये सरजाम तिच्या लुगडी चोळीबद्दल देऊन निरोप दिला. म्हणजे आपण जी kalavantin ठेवली होती तिची मुलगी असलेली जी बहुत सुंदर होती, तिच्या मस्तानीच्या नावाचा इथं काय उल्लेख येत नाही बघा. तर अशी ह्या मस कलावंतिनीची मुलगी रावास म्हणजे बाजीरावास देऊन त्यांचा बहुत सन्मान केला आणि तिच्याच साडीचोळीसाठी हे पाच लाख रुपये दिल्याचं एक उल्लेख इथं सापडतो. आता हे सगळे जर पुरावे बघितले हे तर केवळ तर्कसंगती वाटते, कारण तर्काच्या आधारे इतिहास लिहिता येत नाही. सत्य नाकारून इतिहासाला समोर आणण्याचा बऱ्याच जागी आतापर्यंत प्रयत्न केला गेलाय. पराक्रमी पुरुषाचा पराक्रम कुठेतरी आतापर्यंत पडद्याआड ठेवण्यात आलाय. आता यानंतर अजून एक अशीच एक कथा सांगितली जाते जिचा उल्लेख पेशवे बकरीमध्ये येतो. बाजीराव हे मस्तानीला घेऊन साताऱ्यामध्ये गेले. तिथे चार ते पाच महिने बाजीराव मस्तानी सोबत राहिले. ते एवढे तिच्या तिच्यामध्ये गुंग होते की ते स्वतः दरबारात शाहू महाराजांना भेटण्यासाठी दोन किंवा तीन वेळाच गेले. आणि ही गोष्ट जेव्हा शाहू महाराजांच्या लक्षात आली त्यावेळेस शाहू महाराजांनी स्वतः बाजीरावांना बोलवून त्यांचे कान उघडणी केल्याचंही काही ठिकाणी उल्लेख येतो. आणि ही जी कथा आली ही कथा आली परत त्याच पेशवे बकरीतून. ती मस्तानी नक्की दिसायला कशी होती याच्याबद्दल बऱ्याच जणांना उत्सुकता असेल, पण तिच्या बाबतीतलं ऐतिहासिक पुरावा किंवा सबळ पुरावा देऊन हेच चित्र असेल असं कोणतंही चित्र आज तागायत उपलब्ध नाही. दोन चित्र आहेत ज्याचा उल्लेख केला जातो की हे मस्तानीचे चित्र आहेत. त्यातलं पहिलं चित्र म्हणजे राजा केळकर यांच्या वस्तू संग्रहालयात, जे वस्तू संग्रहालय पुण्यामध्ये आहे, त्यात मस्तानीचं चित्र एक दिलंय. इथं मी बाजूला ते चित्र दिलंय बघा.
तर या चित्रामध्ये तुम्ही स्पष्ट पाहाल की त्या काळातल्या स्त्रिया डोक्यावरती या टोपी घालत नव्हत्या किंवा तसा पेहराव करत नव्हत्या. त्या काळातील तत्कालीन हिंदुस्थानातील स्त्रीचा पोशाख हा असा नव्हता. ही कोणीतरी बाहेर देशातली स्त्री आहे जिचा हा फोटो आहे, पण तो मस्तानीचा म्हणून वापरला जातो. आणि त्यानंतर एक दुसरे चित्र सापडतं, ते म्हणजे तैल रंगात ज्या चित्राची रेखाटना केली आहे. या चित्राच्या बाबतीतही असं म्हटलं जातं की हे चित्र मस्तानीचं चित्र आहे, पण मस्तानीचा कालखंड बघता त्यावेळेच्या चित्रकलेत तैल रंगाचा वापर फारसा केला जात नव्हता. हेही चित्र मस्तानीचं असल्याचा पुरावा आपल्याला देता येत नाही, म्हणून आज सत्य असं मस्तानीचं एकही चित्र उपलब्ध नाही. PeshweBajirao आणि मस्तानीला एक पुत्रही झाला, त्याचं नाव शमशेर बहादूर. या शमशेर बहादूराचं लग्न मुस्लिम सरदार असलेला दलपतराय याच्या मुलीशी नानासाहेबांनी लावून दिलं, असे काही पत्रांमध्ये उल्लेख आढळतो, जे पत्र आजही पुण्यामध्ये आहेत. बाजीरावानंतर मस्तानीचं काय झालं तर या बाबतीचे काही पुरावे सापडतात. बाजीरावांच्या पश्चात शनिवार वाड्यात मस्तानीला काशीबाई एवढी जवळची कोणीच नव्हती. म्हणजे असं म्हणतात की सवत जरी असली तरी काशीबाईंनी आपल्या रावांच्या मनात ज्या स्त्रीने जागा केली आहे त्या स्त्रीला आपल्या जवळ केलं असं अनेक जागी म्हणतात. याची पत्रही सापडतात. शमशेर बहादूरच्या जन्मावेळी राधाबाई म्हणजे बाजीरावांच्या आईने काशीबाईंकडून मस्तानीची देखरेख केल्याचीही काही पत्र आहेत. त्यानंतर असे जाणवते की राधाबाई आणि चिमाजी आप्पा यांनी मस्तानीच्या बाबतीत कठोर व्हावे लागले. आणि मला वाटतं की याच संदर्भाला कुठेतरी धरून चित्रपटात जे राधाबाई आणि चिमाजी आप्पाचं जे निगेटिव्ह कॅरेक्टर दाखवले गेले ते याच गोष्टीमुळे. राजकीय परिस्थिती समजून घेऊन आणि बाजीरावांची ही अवस्था बघून कुठेतरी राधाबाई आणि चिमाजी आप्पाने हा निर्णय घेतला की बाजीरावांना मस्तानीपासून लांब केलं पाहिजे आणि त्यामुळेच शनिवारवाड्यामध्ये एका वेगळ्या खोलीमध्ये मस्तानीला नजरकैदेत ठेवण्यात आलं. पेशवे म्हणजे श्रीमंत हे विषया लंपट झाले. चिमाजी आप्पांच्यात आणि त्यांच्यात अंतर पडून ते नर्मदा तीरी निघून गेले. नर्मदा तीरी रागाच्या भरात बाजीराव निघून गेल्याचा उल्लेख या पेशवे शकावलीत आढळतो. त्यानंतर पुढे असाही उल्लेख आढळतो की नासिर खानाच्या युद्धानंतर बाजीराव पेशवे हे डायरेक्ट रावळखिंडीला गेले. रावळखिंडीला गेल्यानंतर आपला पुत्र जनार्दन, ज्याची नुकतीच मूंज झाली होती, त्यांच्यासोबत काशीबाई याही रावांकडे गेल्या, म्हणजे बाजीरावांकडे गेल्या आणि तिथं त्या त्यांच्यासोबत राहू लागल्या. त्यानंतर दोन ते तीन दिवसातच म्हणजे अठ्ठावीस एप्रिललाच बाजीरावांचं निधन झालं. शेवटचा काळ हा मस्तानीचा कसा गेला याच्या बाबतीत इतिहासात काही पुरावा सापडत नाही. बाजीरावानंतर नक्की मस्तानीचं काय झालं याचं कुणालाही कधी कळलं नाही किंवा त्याच्या बाबतीतला कोणता पुरावाही सापडत नाही. पुण्यातल्या एका गॅजेटमध्ये असा उल्लेख करण्यात आलाय की या मस्तानीचा शेवट हा शनिवारवाड्यातच झाला. पाबीगावी इथं तिचा दफनविधी करण्यात आला आणि तिथंच आजही तिच्या नावाची मशीद आणि समाधी असल्याचे काही इतिहासकार सांगतात. मात्र बाजीरावांचं हे धर्मबाह्य प्रेम त्या काळातही समाजाला मान्य नव्हतं आणि आजही केवळ पराक्रमी बाजीरावाला त्यांच्या या प्रेमासाठीच आज समाजानं नाकारल्याचं आपल्यासमोर येतं. अशा या मस्तानीचं तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा video आवडल्यास व्हिडिओला लाईक, आपल्या MayurThink या चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका.